सर्वांना नमस्कार. आता आपण खोपोली नगर परिषद व नागरिक सामाजिक विकास संस्थेच्या संयुक्त विद्यमाने मतदार जनजागृती रॅली आपली आता समारोपाच्या स्थितीला आलेली आहे. अस्तित्वात असून सुद्धा मतदानाचं प्रमाण जे आहे ते जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं नाही. आणि आपण पाहतो की मतदान करण्यामध्ये सुशिक्षित आणि असुशिक्षित असा जो भेद जनरली असावा असं आपल्याला वाटतं, परंतु जे काही आपण सर्वे केले त्याच्यात असं दिसून आलं आहे की जे लोक उलट कमी शिकलेले आहेत किंवा निरक्षर आहेत त्यांचं मतदानाचं प्रमाण जे आहे ते निश्चित चांगलं आहे. तर या उलट जे चांगल्या पद्धतीचं शिक्षण घेतलं असून सुद्धा या कालावधीमध्ये सुट्टीसाठी जातात किंवा रांगेत उभं राहून वेळ जाईल आपला, रांगेत उभं राहायला लागेल, आपली गैरसोय होईल, याच्यासाठी मतदानाला जात नाहीत. तर त्याच्यामध्ये कुठेतरी परिवर्तन झालं पाहिजे. लोकशाहीमध्ये खऱ्या अर्थाने आदर्श स्थिती जेव्हा होईल 100% मतदान झालं पाहिजे. त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे. तर या निमित्ताने मी नागरी सामाजिक संस्थेचे सर्व पदाधिकारी असतील, आमचे सगळे स्टाफ, शिवाय रॅली जे पोलीस आमचे बांधव आहेत ते, शिवाय इतर सर्व सुजाण नागरिक, या सर्वांचे मी आभार मानतो आणि सर्वांना आवाहन करतो, जर लोकशाही आपल्याला बलशाली करायचं असेल तर आपण स्वतः मतदान करा आणि आपल्या संपर्कात जे लोक असतील त्यांना निश्चितपणे मतदान करण्यासाठी उद्युक्त करा. तरच हा देश चांगल्या पद्धतीने समृद्ध, बलशाली व सदृढ लोकशाही इथे अस्तित्वात येईल आणि या देशामध्ये अजून चांगल्या प्रकारे देशाचा, आपला, समाजाचा, सगळ्यांचा विकास साध्य होईल. धन्यवाद.
उत्सव आहे तुमचा आमचा लोकशाहीचा, हक्क बजावू आपण सारे मतदानाचा.
निवडून आपण देऊ आपुला नेता, असेल तो राज्याचा भाग्यविधाता.
बाळगू लोकशाहीचा अभिमान. चला करू मतदान, चला करू मतदान, चला करू मतदान, चला करू मतदान. उत्सव आहे तुमचा आमचा लोकशाहीचा, हक्क बजावू आपण सारे मतदानाचा.
निवडून आपण देऊ आपुला नेता, असेल तो राज्याचा भाग्यविधाता.
बाळगू लोकशाहीचा अभिमान. चला करू मतदान, चला करू मतदान, चला करू मतदान, चला करू मतदान. उत्सव आहे तुमचा आमचा लोकशाहीचा, हक्क बजावू आपण सारे मतदानाचा.
निवडून आपण देऊ आपुला नेता.
असेल जो राज्याचा भाग्यविधाता.
बाळगू लोकशाहीचा अभिमान. चला करू मतदान, चला करू मतदान, चला.